मोबाईल ॲक्सेसरीजची विक्री होलसेल आणि रिटेलमध्येही करताना त्याचबरोबर मोबाईल दुरुस्तीचा व्यवसाय आपल्याच ताब्यात ठेवण्याचा प्रयत्न होलसेल विक्रेत्यांकडून केला जात असल्याच्या पार्श्वभूमीवर गत आठवड्यापासून हा वाद सुरू झाला होता. या वादात मनसेच्या काही पदाधिकाऱ्यांनी जाऊन होलसेल विक्रेत्यांची भेट घेऊन त्यांना समज देण्याचा प्रयत्न झाल्याने होलसेलर विक्रेत्यांनी मंगळवारी एमजी रोडवरील त्यांची दुकाने बंद ठेवल्याने एमजी रोडवरील विक्रेत्यांनी केवळ होलसेल रिटेल विक्रीच करावी, दुरुस्तीच्या व्यवसायात उतरून मोबाईल दुरुस्ती करणाऱ्या मराठी तंत्रज्ञांच्या पोटावर पाय देऊ नये अशी त्यांची मागणी होती. त्याबाबतचा वाद मागील आठवड्यात सरकारवाडा पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचल्यावर संबंधितांनी समेट घडवण्यासाठी प्रयत्न केला होता. मात्र या प्रकरणी वाद मिटल्याचे भासले तरी आतून तो धुमसतच होता. या पार्श्वभूमीवर स्थानिक मोबाईल दुरुस्ती कारागिरांकडून मनसेच्या पदाधिकाऱ्यांची भेट घेण्यात आल्यानंतर मनसेच्या काही पदाधिकाऱ्यांनी होलसेल विक्रेत्यांशी संवाद साधला. त्यानंतर निषेध म्हणून होलसेल विक्रेत्यांनी संघटितपणे एमजी रोडवरील तसेच सर्वच दुकाने बंद ठेवण्याचा निर्णय घेतल्याने आता हे प्रकरण अधिकच चिघळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. याबाबतची अधिक माहिती मनसेचे जिल्हाध्यक्ष अंकुश पवार यांनी मी नाशिककरला दिली.
खरं हा प्रकार काल नव्हता घडला. साधारणतः 2-3 दिवसांपूर्वी काही परप्रांतीय व्यापाऱ्यांकडनं एमजी रोडचं जे आपले मराठी व्यापारी त्यांना त्रास देण्यात आला होता. त्यांना वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या धमक्या देण्यात गेल्या होत्या की इथं आम्ही अशा प्रकारचं तुम्हाला धंदे करू देणार नाही किंवा काही. आणि त्या संबंधित लोकांनी ज्यावेळेस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांची भेट घेतली, तर परवा आम्ही त्या ठिकाणी जाऊन आलो, त्या सर्व व्यापाऱ्यांना भेटलो आणि त्या व्यापाऱ्यांना भेटल्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही इथं व्यापार करायचा असेल तर करा, परंतु इथं मराठी माणसावर कुठल्याही प्रकारचा अन्याय होता कामा नये. आणि त्यांनी सुद्धा त्याला सामंजस्याची भूमिका घेऊन त्यांनी आम्हाला त्या दिवशी होकार कळवला. परंतु काल त्यांनी दुकानं बंद केले आणि आज सुद्धा आम्ही ऐकतोय, परंतु ते लोक आज सुद्धा आमच्या संपर्कात आहे, त्यांनी आम्हाला संपर्क केला आहे आणि अशी कुठल्याही प्रकारची नाराजी न व्यक्त करता त्यांनी सांगितलं की आम्ही याच्यातनं आपण एक यशस्वी मार्ग काढू. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची भूमिकाच विचाराल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची भूमिका नेहमीच ही मराठी माणसाच्या हितासाठी राहिलेली आहे आणि निश्चित येणाऱ्या काळामध्ये मराठी माणसाला कुठल्याही प्रकारचा त्रास झाला तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पद्धतीने एक मोठं आंदोलन उभं करेल.
पण अशा पद्धतीने आता त्यांनी दुकानं बंद केली आहे, मटेरियल पुरवत नाहीये किंवा मटेरियल देणारच नाही, अशी जी हेतू पुरस्कार जी ती भूमिका घेतायत त्याबद्दल जरा रोष आहे मराठी दुकानदारांना.
नाही नाही नाही, तो तो त्यांचा वैयक्तिक प्रॉब्लेम आहे. त्यांना कुठल्याही प्रकारचं आम्ही सांगितलेलं नाही की तुम्ही दुकानं बंद करू नका. उलट त्यांच्यातल्या काही एका व्यापाऱ्याने फोन केला होता आणि त्यांनी फोन केला असताना मी त्यांना सांगितलं, तू दुकान उघड, तुला कोणाचा त्रास असेल आणि तुला हेतुपुरस्सर कोणी त्रास देत असेल तर निश्चितच आम्ही स्वतः मग पक्ष म्हणून आम्ही सुद्धा त्यांच्या मागे उभे राहू.
आता त्यांना भीती वाटते म्हणून त्यांनी दुकानं बंद.
नाही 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 नाही, असं काही नाही. तुम्ही त्या लोकांना भेटू शकता किंवा तुम्ही म्हणाल तर मी त्यांना बोलवतो पण इथे त्यांना बोलवून मी तुम्ही त्यांच्या समोर या सगळ्या गोष्टी करा. आमचं म्हणणं फक्त एवढं आहे की तुम्ही जी मोनोपॉली करता किंवा जो एकाधिकारशाही तुमची चालते ती बंद करा. तुम्ही मराठी माणसाला, तुम्ही 2-2 हजार किलोमीटरवरून येता, इथं धंदे करता. महाराष्ट्र नवनिर्माण सेना कधीही तुम्हाला किंवा मराठी माणूस कधीही तुम्हाला कुठल्या गोष्टीसाठी रोखत नाही, पण तुम्ही त्याचा अतिरेक का करताय? कशासाठी करायचा तो अतिरेक? मराठी माणसाने पोट भरायचं नाही का? आम्ही तुम्हाला कधी इथं व्यापार करून देतोय, सगळ्या गोष्टी करून देतोय, याचा अर्थ तुम्ही मराठी माणसाच्या पोटावर पाय नाही दिला पाहिजे.
त्यांनी त्यांची युनिटी एक करून त्यांनी दिल्लीला पत्र पाठवलेलं आहे, काय सांगा?
त्यांनी दिलेलं नाही. त्यांनी बायडनला जरी पत्र पाठवलं ना तरी फरक नाही पडणार आम्हाला.
असे त्यांनी सांगितलं का दिल्लीला त्यांनी पत्र पाठवलं.
कुठंही पाठवू त्यांनी पत्र. आणि राहिला गुन्ह्याचा विषय, तर गुन्हा झाला तर अंकुश पवार तो गुन्हा स्वतःच्या अंगावर पण घ्यायला तयार आहे. पण मराठी माणसांपासून आम्ही त्यांच्या हितापासून तर आम्ही तुसभर सुद्धा मागं हटणार नाही. आणि आम्ही या लोकांना सांगितलंय, जे व्यापारी आहे ना, मी त्यांनाही सांगितलेलं आहे की माझे कुठले मराठी माणसं तुम्हाला त्रास देत असतील, कोणी तुमच्यावर दादागिरी करत असेल, तुम्ही त्या संदर्भात माझ्याशी बोला, मी स्वतः तुमच्या बरोबर उभा राहील. परंतु तुम्ही एकाधिकारशाही कुठल्याही प्रकारे राबवता कामा नये. मराठी माणसाला सुद्धा इथं महाराष्ट्रात पोट भरण्याचा हक्क आहे आणि आम्ही तो त्यांना दिल्याशिवाय शांत बसणार नाही.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.